Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ना अगदी डब्यासाठी झटपट अशी खूप घेवड्याची भाजी करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने सुद्धा आहे आणि तितकीच जास्त चविष्टसुद्धा आहे. त्यामुळे जर कधी या पद्धतीने केली नसेल ना तर नक्कीच या पद्धतीची झटपट ही खूप घेवड्याची भाजी तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी बघा, ह्या खूप घेवड्याच्या शेंगा आहेत ना त्या आपल्याला निसून घ्यायच्या आहेत. निसताना त्याच्या ज्या दोन्ही शिरा आहेत ना साईडच्या त्यासुद्धा आपल्याला इथे काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर न त्याचे बघा अगदी या पद्धतीने तुकडे करायचे आहेत. तुम्ही लहान मोठे की कसेही तुकडे केले ना तरी चालतील, पण फक्त शिरा काढायच्या मात्र विसरू नका. आता अगदी याच पद्धतीने ना सगळ्या ज्या शेंगा आहेत ना त्या निसून घेणार आहे. आता ही भाजी ना मी दोन जणांसाठी करते, त्यानुसार भाजी घेतलेली आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी करत असाल किंवा मग एखाद्याच व्यक्तीसाठी करत असाल ना तर मग भाजीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. शक्यतो खूप घेवड्याच्या शेंगा घेताना ना त्या कवळ्या पाहून घ्या, म्हणजे खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागतात आणि जी भाजी आहे ना ती शिजायलासुद्धा अगदी पटकन शिजते. जर तुम्ही खूप जास्त निबार शेंगा घेतल्या ना तर त्या लवकर शिजणारसुद्धा नाही आणि मग खायलासुद्धा इतक्या चांगल्या लागणार नाही. तर बघा अगदी या पद्धतीने या शेंगा आता निसून घ्यायच्या आहेत आपल्याला. आतमध्ये किडा वगैरे अगदी या पद्धतीने पाहायचा आहे. जर तुम्ही शिरा काढून डायरेक्ट तोडल्या ना तर आतमध्ये जर कीड असेल तर ती दिसणार नाही, त्यामुळे अगदी शिरा काढायच्या आणि मग शेंग ओपन करून ती तोडायची आहे. पाहू शकता आता इतक्या शेंगा मी घेतल्या आहेत तोडून. आता या शेंगांना आपल्याला आता धुवून घ्यायच्या आहेत. तुम्ही तोडायच्या अगोदरसुद्धा धुवून घेऊ शकता, पण त्या आतमध्ये कधी कधी किडे वगैरे असतात, त्यामुळे शक्यतो ह्या शेंगा निसून झाल्यावरती धुवून घ्या. अगदी एकसारखे असे याचे आकार केलेले आहेत. आता तोपर्यंत एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवूया. कढईमध्ये एक चमचा मोहरी घालूया, एक चमचा जिरं घालून घेतलेलं आहे. आता तेल नाही इथे मी दोन पळ्या इतपत वापरलेलं आहे. तुम्ही तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये बघा आपल्याला लसूणसुद्धा घालायचं आहे. लसूण इथे तुम्ही ठेचूनसुद्धा घालू शकता किंवा मग लसणाची पेस्ट वापरली ना तरी चालेल. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे. दुसरं कोणतंही वाटण वगैरे आपल्याला लागणार नाही, कारण की डब्यासाठी म्हटलं ना तर अगदी झटपट अशी आपल्याला भाजी लागते आणि कमीत कमी वेळेमध्ये सुद्धा तयार होणारी पाहिजे, त्यामुळे नक्कीच ही भाजी करून पहा. बघा कांदा आता थोडासा मऊ झालेला आहे. आता यामध्ये एक कट करून घेतलेला टोमॅटोसुद्धा घालून घेतला आहे. शक्यतो अशा भाज्यांसाठी ना लाल टोमॅटोचा वापर करा, म्हणजे भाजीची चव अजून जास्त वाढते. आता कांदा आणि टोमॅटो दोन्ही तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे.
अगदी डार्क रंग येईस तोपर्यंत सुद्धा आपल्याला परतायचं नाही आहे. या पद्धतीने कांदा टोमॅटो परतला की यामध्ये आपल्याला काही सुके मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. सुक्या मसाल्यांमध्ये पण मी इथे बेसिक मसाले घातले आहेत. तुम्हाला जर अजून काही मसाले ॲड करायचे असतील ना तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. अर्धा चमचा हळद घातली आहे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा किचन किंग मसाला. किचन किंग मसाल्याच्या ऐवजी तुम्ही गरम मसाल्याचा वापर करू शकता किंवा मग या भाजीसाठी ना मॅगी मसाला घातला ना तरीसुद्धा चालणार आहे. त्यामुळे भाजीची चव जी आहे ना ती अजून जास्त छान लागते. फोडणीला कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि मसाले तेलावरती एखाद्या मिनिटभर परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण जी निसून घेतलेल्या खूप घेवड्याच्या शेंगा आहेत ना त्या टाकून घेऊया. आता गॅस इथे ना मी स्लो केलेला आहे. जर तुम्ही फास्ट गॅस केला ना तर मसाले खाली करपू शकतात. त्यामुळे बघा स्लो गॅस करून ही भाजी आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. तर जर तुम्हाला भाजी ही अगदी सुकी करायची असेल ना तर तुम्ही अगदी थोडंसं पाणी घाला, पण इथे ना ही भाजी मी थोडीशी लपतपीत करणार आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडेसे जास्त घालणार आहे. बघा इथे पाणी घालून घेतलेलं आहे. अजून यामध्ये आपल्याला एक जिन्नस घालायचा आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा भाजी छान अशी मिक्स करून घेऊया. आता यावरती झाकण ठेवून ही भाजी एक दोन ते तीन मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया. तर इथे बघा झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. आता भाजी ना आपली एक अर्ध्या पर्सेंट म्हणजे पन्नास ते साठ टक्के इतपत शिजलेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये आवडत असेल तर तुम्ही नक्कीच घाला, कारण की याने भाजीची खूप टेस्ट जी आहे ना ती खूप जास्त वाढते. पण जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल. कूट घातल्यानंतर पुन्हा भाजी छान अशी मिक्स करून घेऊया. आता कूट घातल्यानंतर बघा आपल्याला पुन्हा ही भाजी एक तीन ते चार मिनटं शिजून द्यायची आहे, त्यामुळे मी पुन्हा इथे झाकण ठेवते. अगदी बारीक गॅस करायचा आहे. जर तुम्ही फास्ट गॅस केला ना तर कूट घातल्यामुळे भाजी खाली लागू शकते, त्यामुळे स्लो गॅसवरतीच ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे. पाहू शकता इथे भाजी जी आहे ना ती आपली शिजलेली आहे आणि जर शेंगा कवळ्या असतील ना तर अगदी भाजी एक पाच ते सहा मिनिटांमध्ये आरामात शिजते. जर तुम्ही निबार शेंगा घेतल्या ना तर भाजी शिजायला थोडाफार वेळ लागतो. नक्कीच एकदा झटपट बनणारी ही खूप घेवड्याची भाजी करून पहा, खूप जास्त छान लागते चपातीबरोबर भाकरीसोबत, त्यामुळे नक्कीच एकदा या पद्धतीने करून पहा. तर आजची ही झटपट अशी भाजी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका.